म्हणावं असं ते असं ते.
लोकांना दाखवतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी ऋषिकेश प्रल्हाद घोरपडे, राहणार पिंपरी राजा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
वा, आज अ, तुमच्या या गोठ्यावर आम्ही आलेलो आहोत. तर आपल्या हातामध्ये जे काही कॅटल रिच नावाचं पावडर आहे, हे कॅटल रिच नावाची पावडर तुम्हाला याची माहिती कोणी सांगितली सर?
हो. आमचे बंधू ज्ञानेश्वर घोरपडे यांनी सांगितले मला ती.
नमस्कार ज्ञानेश्वर.
हो.
नमस्कार सर.
नमस्कार. तर हे पावडरची माहिती सांगितल्यानंतर आपली स्वतःची डेअरी आहे, बरोबर?
डेअरी हो.
आणि आपल्याकडं एकूण किती गायींचा हा गोठा आहे?
माझ्याकडे टोटल दहा गाई आहे आणि पाच कालवडी.
पाच कालवडी.
हो.
तर या दहा गायींपैकी तुम्ही या दोन गायींना आपली पावडर वापरलेली, बरोबर?
हो हो.
तर सर सगळ्यात अगोदर पावडर वापरण्याच्या अगोदर या गायींना काय प्रॉब्लेम होता?
एक जी गाय आहे ती मागची जी समजा ती काळी बांधली, तिला जास्त मेन प्रॉब्लेम ती माती खात होती.
ती काळी गाय आपण जी पाहिली, हा, ही गाय माती खायची.
माती माती खायची आणि अंगानं फार खराब झाली ती,
हां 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 पूर्ण या इकडे थोडंसं.
विकायच्या कंडिशन
विकायच्या कंडिशन मध्ये झाली ती.
विकण्याच्या कंडिशनमध्ये होते, तब्येत एकदम डाऊन झालेली होती.
हो, डाऊन झाली ती.
अजून काय प्रॉब्लेम होता सर हिला?
लागवाला लागायला पण प्रॉब्लेम देत होती.
लागायलाही प्रॉब्लेम देत होती, म्हणजे प्रेग्नेन्सी राहत नव्हती थोडक्यात मध्ये.
हो, प्रेग्नन्सी राहत
बरं, आता हिला किती दिवसापासून आपली कॅटल रिच पावडर चालू आहे?
हिला दोन डब्बे खाऊ घातलेले मी एक महिन्यात.
एक महिन्यामध्ये तुम्ही दोन डबे खाऊ घातले.
दोन डब्बे. हो.
बर, काय फरक जाणवतो सर तुम्हाला?
तिच्या आता ना पहिल्यासारखी कंडिशन नाही राहिली, अंगाना सुधारत चालली आणि माती खायचं बंद झालं.
अच्छा, माती खाणं पूर्ण बंद झालं आणि
हो, आणि पंधरा दिवस झाले लावलेली,
लावलेली अजून काही उलटलेली नाही, आणि तब्येत पण जरा बऱ्यापैकी दिसते.
उलटली नाही. बऱ्यापैकी हो लागेल.
तुम्ही अजून एक सांगितलं का तिच्या शेणामध्ये सुद्धा काही फरक दिसतोय म्हणे.
घट्ट पण आला. हो, अशी पातळ शेण टाकायची ती.
अगोदर पातळ शेण पडायचं, पण मग आता मात्र शेणात सुद्धा घट्टपणा आपल्याला दिसतोय.
हो, घट्ट पण.
आणि दुसरे एक गाईला आपण दिलंय, तिच्यामध्ये काय फरक दिसतो?
हो, ती पण तिनं जार खाल्ला होता.
अच्छा, या गाईने जार
जार मग खाल्ल्यामुळे डायरेक्ट तिच्या बारगाड्याच उघड्या पडल्या होत्या, मग दुधाला पण कमी झाली तिची.
वाळून गेली.
दुधाला पण कमी.
हो, काही चौदा चौदा लिटर दूध देते ना, अठ्ठावीस लिटर दूध देते दोन्ही टाइम.
अगोदर किती दूध द्यायची? दूध देत होती.
हो,
पण मग आपली पावडर देण्याच्या अगोदर ती किती दूध देत होती?
ती चार पाच चार पाच लिटर दूध देते सर.
फक्त चार पाच लिटर दूध द्यायची.
चार चार पाच लिटर. हो.
आणि फॅट काय असायचं दुधाचा?
फॅटचं तीन एक तीन झिरो असं फॅट असेल.
असा फॅट असायचा.
हो,
आता तुमची डेअरी असल्यामुळे तुम्ही स्वतः ते चेक करत होते, बरोबर?
चेक केलं. हो.
आपली पावडर दिल्यानंतर, कॅटल रिच पावडर दिल्यानंतर दुधामध्ये किती वाढ झाली?
ती आता सहा सात सहा सात लिटरवर दूध वाढले.
सहा सात, म्हणजे साधारणतः दोन ते अडीच तीन लिटर दूध वाढलं.
हो, अडीच लिटर वाढलेली. हो, फॅट पण वाढलेलं सर तिचं.
आणि त्याच्यानंतर फॅटसुद्धा वाढला.
हो हो.
अच्छा,
आणि अंगावर पण आता चमक यायला लागली त्यावर.
अंगावर पण चमक दिसते, तब्येत पण चांगली सुधारलेली आपल्याला वाटते, बरोबर?
हो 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 हो.
खाण्यामध्ये काही फरक वाटतोय का सर जनावरांच्या?
खाणं सर पहिलं सर दावणीमध्ये तिच्या पुढं खायला पडून राहायचं, खात नव्हती इतकी.
अच्छा, आता मात्र चारा भरपूर खाते.
आता मात्र स्वस्त, हो, संपून जात लगेच.
आणि तू तुम्ही असं सांगितलं का तिच्याबरोबर जे वासरू होतं,
हो, छोटं वासरू आहे ती मध्ये.
हा, त्या वासराला सुद्धा काही प्रॉब्लेम होता का अगोदर?
हो, त्याला गोचीड ताप झाला होता.
बरं, आणि त्याची तब्येत कशी होती सुरुवातीला?
<laughs> एकदम हाडकोळी झाली लगेच, गे- जायच्या कंडिशन मध्ये झाली ती लगेच.
अच्छा, म्हणजे ते सुद्धा वासरू वाचायला असं वाटत नव्हतं, हेच वासरू आहे.
हो. वाटत नव्हतं.
अच्छा,
वासरू ते पण तिच्या ता- सोबतच खायला लागलं आणि ते सुधारत चाललं तसं.
तिच्याबरोबर म्हणजे गाईबरोबर ते सुद्धा कॅटल रिच पावडर खायला लागलं तर त्याची सुद्धा तब्येतीमध्ये आपल्याला सुधारणा दिसते.
खात होतो. हो हो हो
वा वा, म्हणजे एकंदरीत कॅटल रिच जे पावडर आपण वापरली तर हे वापरल्याबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात असेल.
हो. समाधानी आहे सर.
बरं सर, आता इतर काही असे कस्टमर आहे का ज्यांच्याजवळ गाई आहे, गाईचा गोठा आहे, हा, तर यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
भरपूर आहे. सल्ला एकच सर, एकदा वापरून बघा, वापरल्याशिवाय काही कळत नाही लोकांना.
बरोबर बरोबर,
मला तर पक्का शंभर टक्के अनुभव आलेला आहे. मी तर सजेस्ट करेन का लोकांना त्यांनी वापरूनच बघा, वापरलाच पाहिजे.
येस येस येस, वापरलंच पाहिजे.
हो, फॅटमध्ये पण वाढ झालेली आहे आणि दूध पण चांगलं असं घट्ट येतं तिला.
अच्छा, हा, पावडर वापरल्यानंतर सर फॅट किती आले दुधाचे?
हो. फॅट सर सर ह्याच गाईचं मी चेक केलं होतं, त्या गाईचे लोक चेक नव्हते, तीन एकचा फॅट आहे तिला.
हां हां, हिचा अगोदरचा
हा, ती तीन चार पर्यंत फॅट गेला तिचा.
तीन चार पर्यंत फॅट आलाय.
हो हो.
बरोबर बरोबर, म्हणजे फॅटमध्येही सुधारणा झाली, खाण्यातही सुधारणा झाली, तब्येतही सुधारली आणि जी गाय माती खात होती ती तिचं माती खाणंही बंद झालं.
सुधारणा सुधारणा हो हो. तिचं बंद झालं आणि ती पण बंद झालं.
म्हणजे एकंदरीत तुमचे जवळजवळ सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हो, सॉल्व झालं. हो.
तर एकंदरीत धन्वंतरीचं प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात.
सहमत.